नमस्कार मित्रांनो, नुकतंच बिग बॉस मराठीच्या घरात मिडवीक इव्हेक्शन पार पडलं आणि या इव्हेक्शनच्या वेळी बिग बॉसने मोठा धक्कादायक निर्णय घेतला आहे. वर्षाताई आणि जान्हवी ह्या सुरुवातीपासूनच बॉटमला असल्यामुळे या दोघांमधून कोणतंही एक स्पर्धक या घराच्या बाहेर जाणार असं प्रेक्षकांना वाटायचं, परंतु काल बिग बॉसने अनफेअर इव्हेक्शन करत सरळ अंकिता वालावलकरला या घरातून कायमचा बाहेर केला आहे आणि यामुळे त्यांच्या प्रेक्षकांना खूपच मोठा धक्का बसला आहे. त्यामुळे हा बिग बॉस अनफेअर असून जान्हवी, निक्की आणि वर्षा यांचा हित घेतो आहे असे रसिकांचे म्हणणे आहे. मात्र अंकिता जाण्याच्या धक्क्यातून प्रेक्षक सावरतच होते, तोच दुसरा धक्का आता बिग बॉसने दिला आहे. अंकिताच्या पाठोपाठच आता डीपी दादा म्हणजेच धनंजय पवार यांना देखील हा घर सोडावं लागणार आहे. याआधी देखील वर्षाताई आणि जान्हवीला कमी मत पडले तरीही बिग बॉसने त्यांची बाजू घेत पंढरीनाथ कांबळे यांना बाहेर काढलं होतं आणि आता सुद्धा त्यांनी वर्षा आणि जान्हवीचीच बाजू घेत त्यांना या घरात टिकवून ठेवलं आहे. तर मित्रांनो, तुमचं याबद्दल काय मत आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी marathi manoranjan tv या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.